ऐकताय ना? प्राध्यापक आणि कवी अशोक बागवे. मला पेलवेना. सुखाचे उखाणे मला पेलवेना, तुझे हे बहाणे मला पेलवेना. कसे सावरू मी ऋतू पाकळ्यांचे, कसे सावरू मी ऋतू पाकळ्यांचे, गुलाबात न्हाणे मला पेलवेना. कुठे साय गेली तुझ्या सावलीची, कुठे साय गेली तुझ्या सावलीची, उन्हाचे घराणे मला पेलवेना. पुढे चालताना तुझी साद येते, पुढे चालताना तुझी साद येते, पुन्हा दूर जाणे मला पेलवेना. कसे पांघरावे तुला चांदराती, कसे पांघरावे तुला चांदराती, नवा चंद्र होणे मला पेलवेना. मुक्या या झऱ्याची जरा ऐक भाषा, मुक्या या झऱ्याची जरा ऐक भाषा, आता रोज गाणे मला पेलवेना. मुक्या या झऱ्याची जरा ऐक भाषा, आता रोज गाणे मला पेलवेना, मला पेलवेना.